कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
गोव्याच्या दिशेने जाणाऱ्या कंटेनरचा अंजनारी येथे अपघात झालाय. काल दुपारी तीव्र उतारावरती ट्रकचे ब्रेक फेल झाल्याने कंटेनरचा अपघात झालेला आहे. या अपघातात चालक गंभीर जखमी झाला आहे. अपघातात ड्रायव्हर वाहनात अडकला. यावेळी त्याला बाहेर काढण्यासाठी ट्रॅफिक पोलिसांनी अथक प्रयत्न करत ड्रायव्हरला बाहेर काढले. कंटेनर चालक लोकेश राम सोनकर, वय वर्ष 24, राहणार उत्तर प्रदेश, हा गंभीर जखमी झाला आहे. लांजा पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार लोकेश सोनकर हा ट्रकमध्ये पेपरचा कच्चा माल घेऊन गुजरातहून गोवा राज्याकडे जात होता. अंजनारी घाटातील तीव्र उतारात ट्रकचे ब्रेक निकामी झाल्याने ट्रक उलटला. या अपघातात तो गंभीर जखमी झाला आहे.